नमस्कार मी गजेंद्रे आपण जे पाहता माय न्यूज चॅनल पव्य बातमीपत्रानुसार अयोध्यामध्ये रामाच्या पाच पृष्ठी पूजन होत आपण जगभरात पाहत आहोत तसेच खामगाव तालुक्यातील घाणेगाव येथे संत गौरव काका यांच्या मंदिरापासून भव्य दिंडीचे तसेच भजनी मंडळीसह गावामध्ये रामाच्या फोटोचे फोटोसह फोटो मिरवणूक काढण्यात आली मिरणमध्ये समस्त गावकरी उपस्थित होते आज कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत पर्यंत राम रामाचे जेप करत भक्तिमय वातावरण निर्माण झालेले आहे यामध्ये घाणेगावकर कसे मागे राहतील असा उजाळा रा। घाणेकरांनी केलेला आहे मायभूमी शिंदेश्वर खामगाव नमस्कार नमस्कार सर्वप्रथम मायभूमी न्यूज चॅनल न्यूज मी आभार आभार मानतो आमच्या गावामध्ये परंपरा दिंडी सोहळा हा दरवर्षी निमाण असतो आणि तुकाराम बीज हे दर तुकाराम बीजाला इथं दिंडी सोहळा निघतो आज पाचशे वर्या वर्षापूर्वी जे तम्मा हे होती खुशी हे सर्व खुशी खुशीने आपले राम न्यूज हे रामभक्तांनी आपल्या गावामध्ये जे दिंडी सोहळा काढला त्या सर्व खुशी खुशीखुशीने महिला आणि मंडळी आणि सर्व देश समस्त गावकरी तर्फे आज आमच्या इथे घाणेगावला जे अयोध्येमध्ये चालू असलेला खूप दिवसापासून किंवा मंदिर होणार आहे मंदिर होणार आहे पण नाही झालं पण आता मोदी साहेबांनी करून दिलं आणि त्यांच्यामुळे त्यांचे पण आभार आणि आमचे सर्व विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते असो बजरंग दलचे असो शिवगणेश मंडळ आणि तसे आमचे वारकरी मंडळ तसे आमच्या इथे आज आम्ही ना खूप जल्लोषाने दिंडी सोहळा काढला नंतर सर्व कार्यकर्ते जसे गोपाल महाराज व आमचे सर्व शिवगणेश मंडळाचे कार्यकर्ते यांच्यातर्फे भव्य दिव्य दिंडी सोहळ्याचे नियोजन केलं नंतर रामजप पण होणार रा आहे आता दिंडीच्या नंतर लगेच महाप्रसाद होणार आहे असं आज आम्हाला सर्व गावकऱ्यांना एकदम असं एकदम आनंद व्यक्त झालेला आहे की महा अयोध्येमध्ये आज रामाची स्थापना होते